मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
लेखनाला साहित्य म्हणतात होय. बरे का? ह्यात मौखिक लिखित स्वरूपातील साहित्याचा समावेश असतो. साहित्याचे लिखित कार्याचा संग्रह असतो. साहित्य आपली भाषा समृद्ध करण्यासाठी केलेले लिखित कार्य होय. साहित्याचे अनेक प्रकार आहेत, त्यातील काही आज आपण मोजके प्रकार जाणून घेऊया. कथा.
मी आहे कथा. कथा म्हणजे काय तर गोष्टी, गोष्टी, कहाणी असे आपण त्याला म्हणतो. माझ्या सांगितलेल्या कथा गोष्टी ऐकूनच तुम्ही सर्व मोठे झाला. कथामध्ये तुम्हाला गोष्टी, भूतांच्या गोष्टी, राजा महाराजांच्या गोष्टी ऐकायला आवडतात ना? तर मीच आहे ती कथा. माझ्याशिवाय तर मुलांना झोप पण येत नाही. मला वाटते की तुमच्यासारखे मित्रमैत्रिणी ऐकावे अशी माझी इच्छा आहे, तर ऐकाल ना मला? धन्यवाद.
मी आहे कादंबरी. कादंबरी ही गद्य शैलीने लिहिली जाते. कादंबरी ही खूप मोठी असते. कादंबरी ही कल्पनामय किंवा धर्मकल्पनामय विषयावर लिहिली जाते. कादंबरीचे पण खूप प्रकार आहेत बरं का. ऐतिहासिक, साहस्य, कल्पनामय असे. झाली ना माझी ओळख? माझी एकच नम्र विनंती आहे, मलाही वाचत जा तुम्ही. धन्यवाद.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. या वाऱ्याच्या बसुनी मानी सहल करूया गगनाची, चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची, शाळा चांदोबा गुरुजींची. तर मित्र हो, आवडले ना ऐकायला? तर मी कविता. मित्र हो, तुम्ही मला ताल सुरात बोलायला आवडते की नाही? माझे अनेक वैशिष्ट्य आहेत. मला ऐकता ऐकता लहान मुले झोपी जातात आणि त्यांना मजा देखील वाटते. मित्र हो, आपल्या पाठ्यपुस्तकात देखील माझा वर्णन केला जातो आणि माझा जन्म एका कवी किंवा कवयित्रीच्या माध्यमातून होतो. मित्र हो, तुम्ही मला वाचता, ऐकता, बोलता तेव्हा हे करता करता तुम्ही माझ्यात कधी रमून जाता हे तुम्हाला देखील कळत नाही. मित्र, तुम्ही मला ऐकावं, वाचावं, बोलावं असंच मला वाटते. धन्यवाद.
मी आहे चरित्र वर्णन. मी माझ्या लेखनात कोण एका आवडण्या किंवा नावाजलेल्या व्यक्तींचे लेखन करते, त्याला चरित्र वर्णन असे म्हणतात. थोडक्यात काय, तर एखाद्या व्यक्तीचे कार्य व पूर्ण जीवनाचे कार्य यात केले जाते. असे अनेक चरित्र वर्णन आपल्याला साहित्यात लिहिले आहेत. मग कराल ना चरित्र वर्णन? धन्यवाद.
प्रवास वर्णन. तुम्हा सगळ्यांना फिरायला आवडतं का? आवडतं ना? मग मी आहे प्रवास वर्णन. प्रवास वर्णन म्हणजे प्रवासात अनुभवलेल्या गोष्टींचे भाषण, लेखन किंवा चित्रपट होय. प्रवास वर्णनात देश, काळ, परिस्थितीचे वर्णन केले जाते. म्हणून मी सर्व लेखकांची प्रिय आहे, कारण प्रत्येक जण फिरून आल्यावर तेथील संस्कृतीचे लेखन करतो. तुम्ही गेल्यावर माझे वर्णन कराल ना? चला तर मी येते. धन्यवाद.
मी आहे नाटक. नाटक म्हणजे दृक श्राव्य कलाप्रकार आहे. नाटक हे साहित्याचे दृश्य स्वरूपात आहे. नाटकामध्ये कथानक, व्यक्तिरेखा, नाट्यसंवाद, अंक इत्यादी रचना घटक असतात बरं का. आपल्या सर्वांना आवडणारे नटसम्राट हे नाटक कोणी पाहिले आहे का? खरं तर हे नाटक अत्यंत लोकप्रिय नाटक आहे बरं का. आपणही घरी अनेक प्रकारचे नाटक करत असतो. कधी डोकेदुखीचे नाटक तर कधी पोटदुखीचे नाटक. खरं तर आपले जीवन म्हणजे एक रंगमंचच आहे बरं का मित्रांनो. मला बघण्यासाठी तुम्ही नाट्य संमेलनात जात जा. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. अतिशय छान आणि सुरेख पद्धतीने त्यांनी, बस बस बस, अतिशय सुरेख आणि छान पद्धतीने साहित्य म्हणजे काय आणि साहित्याचे प्रकार तुम्हाला.